श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, कोणाचीही हाय लावून घेऊ नका, कारण त्याचे परिणाम खूप गंभीर भोगावे लागतात. ज्यांनी अनेकांचा तळतळाट घेतलाय त्यांना त्याचे भोग ते भोगत आहेत. अनेक कारणामुळे तळतळाट दिलेला असतो, जसं की शारीरिक, मानसिक अपमानास्पद वागणूक, कोणाचं मन दुखावणे असू शकते, कोणावर अन्याय केलेला गेलेला असू शकतो, काहीही कारण नसताना कोणाची तरी सामाजिक बदनामी केली असते, छळ हा केलेला असतो, कोणाची हक्काची फसवणूक झालेली असते, प्रॉपर्टी हडपलेली असते, कोणाच्या अनैतिक कार्याला बळ दिलेलं असतं, शारीरिक दुखापत केलेली असते, विश्वासात गैरफायदा घेतलेला असतो, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत खंजीर खुपसला असेल, असे त्रासाचे कुठलेही कारण असू शक शकते तळतळाटाचे. वरील गोष्टींचा समोरच्या व्यक्तीला प्रचंड त्रास होत असतो, तो खूप दुःखी होतो, त्याचं मनोबल कमकुवत होत असतं. पर्यायाने ती व्यक्ती प्रचंड डिप्रेशनमध्ये देखील जाऊ शकते. पण जाणून बुजून त्रास देणाऱ्या व्यक्तीला हे समजत नाही. पर्यायाने ज्या व्यक्तीला त्रास झालेला असतो त्या व्यक्तीकडून चमत्कार होत नाही किंवा देव देखील शाप देत नाहीत किंवा काठीने मारत नाही, पण त्या दुखावलेल्या व्यक्तीमधून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघत असते आणि ती समोरच्या व्यक्तीमध्ये शोषली जाते. मग समोरच्या व्यक्तीला हाय लागते, त्यालाच तळतळाट असे म्हणतात. ज्याने कोणी त्रास दिलेला असतो त्याचे हे कार्य यशस्वी होत नाही, किंबहुना झाले तरी फार काळ टिकत नाही, सतत अपयश येत राहतो. घरात आजारपण येतं, काहीही अनघटित नको त्या घटना घडू लागतात. आपण किती खरे आहोत किंवा किती खोटे आहोत हे फक्त आणि फक्त आपल्याला आणि आपल्या अंतर्मनालाच माहीत असतं. समोरच्याचं मन दुखावलं जाणं म्हणजे आपल्या त्याची परतफेड या जन्मात करावी लागते. तुम्ही आस्तिक असाल वा नास्तिक, चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा व्याजासहित परत करावाच लागतो. राजा धृतराष्ट्राचे शंभरच्या शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णाला विचारलं की असं का झालं? माझ्या संपूर्ण जीवनामध्ये मी असं कोणतंही महान मोठं पाप केलं नाही की ज्याचा परिणाम स्वरूप माझ्या सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू माझ्या डोळ्यांसमोर पाहून त्याचे दुःख सोसणं माझ्या नशिबी यावं. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने धृतराष्ट्राला त्याच्या पूर्वजन्म पाहण्याची दिव्य दृष्टी दिली. धृतराष्ट्र राजाने दिव्य दृष्टीद्वारे पाहिले की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्यामुळे त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले, तर काही पक्ष्यांची शंभर एक लहान पिल्ले उडू न शकल्यामुळे आगीत होरपळून जागीच मृत्युमुखी पडली.
धृतराष्ट्र राज्याची त्यावेळेची ती क्रिया होती, पण त्याच्या त्या कर्माचं फळ कित्येक जन्मानंतर त्याला या जन्मामध्ये जेव्हा शंभर पुत्र प्राप्त झाले तेव्हा ते या युद्धात मारले गेले आणि तेव्हाच त्याच्या त्या कर्माचं फळ पूर्ण झालं. कर्म हे फळ देऊनच शांत होतं. प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचा हिशोब हा होतोच आणि हा प्रत्येकाच्याच कर्माचा सिद्धांत आहे. चांगले कर्म चांगले फळ देऊन शांत होतं, तर वाईट कर्म वाईट फळ देऊन शांत होतं. फक्त वेळ आणि काळामध्ये पुढे मागे होऊ शकतो, हाच कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचं आहे की आपलं कर्म आपल्याला कसं करायचं आहे. त्यामुळे माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, आपल्या कर्माकडे लक्ष द्या. आपल्याला कोणी त्रास देत असेल, दुःखी करत असेल, नावं ठेवत असेल तर ते त्यांचं कर्म आहे. त्यांचं कर्म त्यांना करू द्या. आपले कर्म आपण चांगले ठेवा. आपले कर्म चांगले असतील तर भगवंत आपल्याला प्रत्येक गोष्टीत साथ देईल. कितीही मोठे संकट असले तरीही आपल्याला भगवंताचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. आपण अनेकदा पाहतो की एखादी व्यक्ती खूप प्रासंगिक असते, धार्मिक असते, नीतिनियमांचे पालन करणारी असते, पण तिलाच जीवनात अनेक दुःख व संकटांना सामोरे जावे लागते. त्याविरुद्ध एखादी व्यक्ती भ्रष्टाचारी, स्वैराचारी असते, पण ती मात्र जीवनात आनंदी सुखी असते. मग आपल्यासमोर प्रश्न पडतो की चांगले व्यक्ती दुःखी आणि अतिशय कपटी, लबाड, स्वार्थी व्यक्ती आनंदी कसे काय? याचे उत्तर आपल्याला कर्म सिद्धांतात मिळते. म्हणून मुळात कर्म म्हणजे काय? ज्या आपण क्रिया करतो त्याला कर्म म्हणतात. आपल्या कर्मावरती लक्ष द्या. कर्माचं वैशिष्ट्य म्हणजे ते फळ देते. जसे तहान लागली, पाणी पिण्याचे कर्म केले, तहान शमली, हे त्याचे फळ ताबडतोब मिळते. काही कर्माचे फळ काही काळाने मिळते. जसे वर्षभर अभ्यास केला, हे कर्म केले, चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होणे हे फळ. कर्म वर्षभर केले, फळ वर्षाने मिळाले. काही वेळा काही जन्मानंतर फळ मिळते. त्यासाठी संचित, प्रारब्ध व क्रियामान कर्माचा विचार मांडला जातो. काही कर्म ताबडतोब फळ देऊन शांत होते, काही कर्म लगेच फलद्रूप होत नाहीत, ती साठून राहतात. जेव्हा ही कर्म फलद्रूप होऊन त्यांना प्रारब्ध कर्म म्हणतात, हे समजण्यासाठी बँकेचे उदाहरण देता येईल. जसे की बँकेत पैसे भरले तर बँक व्याज देते, पण आपण कर्ज काढले तर व्याजासह रक्कम परत द्यावी लागते.
मग मनात प्रश्न येतो की आमच्या कर्तृत्वाला वावच नाही का? म्हणून आता आम्ही जे कर्म करतो त्याला क्रियामान कर्म म्हणावे. आता जे चांगले वाईट कर्म करू त्याचे त्याच पद्धतीने चांगले वा वाईट फळ मिळते. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. तुमचे कर्म चांगले असतील तर भगवंत कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला त्याचे फळ चांगलेच देणार. जर तुमचाही तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. भगवंत म्हणतात, बाळा, जो श्रद्धेने माझे नाव घेईल त्याच्या आयुष्यात मी कधीच अडथळे टिकू देणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या सर्व समस्या आपोआप सुटल्या जातील. सर्व दुःख क्लेश भगवंताच्या चरणी अर्पण करा, त्यांच्या कृपाभावाने सर्व समस्या सुटल्या जातील. बाळा, माणूस म्हणून आपण नेहमीच प्रयत्न करत राहू, पण स्वामी माऊली आपल्यावर कृपा करतात. स्वामी महाराजांचे स्मरण करा, तुमच्या जीवनात आनंद आणि शांती कायम राहील. स्वामी समर्थांच्या चरणी भक्ती करा, तुम्हाला सर्व सुख प्राप्त होईल. स्वामी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली जीवन जगा, तुम्हाला निश्चितच यश मिळेल. भगवंताचे नामस्मरण तुम्हाला मनाला शांती देऊन जाते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आजचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर आपल्या प्रियजनांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God type करा.